ऐक ना.
काय हो?
तुला एक गोष्ट विचारू का?
हो, विचारा ना.
खरं खरं सांगशील ना?
हा, सांगल ना.
तू लग्नाच्या अगोदर कुणावर प्रेम करत होती रे?
<laughs> मी?
सांग ना.
खरंच सांगू?
सांग ना.
नका बाबा, तुम्ही रागवता माझ्यावर.
अगं नाही रागवत, सांग.
खरं मला मारणार नाही ना?
नाही.
बरं, खरं खरं सांगते हा.
हा, सांग ना.
एक माझ्या वर्गात मुलगा होता.
हा.
ते आम्ही म्हणजे आम्ही दोघं आठवी पासून सोबतच होता शाळेत शिकायला.
हा.
आणि दहावीचे पेपर सुद्धा आमच्या एकाच क्लासमध्ये एकाच ह्याच्यात आले.
हा.
आमचा हॉल क्रमांक आला.
हा.
आठवी पासून ते माझ्याकडे पाहायचं, मी त्याच्याकडे पाहायचे. ते आमच्या घरी पण यायचं.
हा.
ते माझ्यावर प्रेम करायचा, पण मला तेवढं कळतच नव्हतं आठवी नववीला.
हम्म.
तर असंच गेले दोन वर्षे. पुन्हा <laughs> दहावीच्या पेपरमध्ये आमचा नंबर जवळ जवळच आला.
हम्म.
पण मी होते ढ आणि ते पोरग होतं हुशार.
हम्म. हम्म.
तर मला येणं एक आकृतीच काढता येत नव्हती.
हम्म.
आकृती काढता येत नव्हती, तर त्यानं काय केलं, त्याचा स्वतःचा पेपर पटपट लिहिला आणि पटकन माझ्या बेंचवर येऊन बसला.
अरे बापरे, प्रेम करत होते काय तुझ्या?
<laughs> आणि सर होते, पण त्याचे ओळखीचे होते ना त्यांच्या सेंटरमध्ये.
हा.
तर तिथं मग आला आणि पटकन मला आकृती काढून दिली, नाव गिव लिहिलं त्याचे आणि पटकन तिकडे जाऊन बसला.
हम्म.
आणि मला इतकी भीती वाटायची की सर येते आणि स्क्वॉड येईन, सर येते ना आता स्क्वॉड येईन.
हम्म.
पण ते पोरग भ्यायचंच नाही आव.
हम्म.
<laughs> त्याचा पेनच माझ्याकडे राहून गेला.
हा.
आणि मग अं, त्यानं काय केलं, तितक्यात सर आले. ते उठला आणि लगेच पळाला, त्याच्या बेंचवर जाऊन बसला. आणि मग त्याचा पेन राहिलेला माझ्याकडेच राहून गेला.
हा.
आणि मग नाही का दुसऱ्या दिवशी आम्ही गेलात, पेपरला बसलात, पण त्याला कुठे लक्ष त्याच्या पेन पेनाचं.
हम्म.
आणि त्यानं काय केलं, त्याचा पेपर थोडासा कस लिहिला आणि माझा पेपर फास्ट लिहिला.
हम्म.
आणि तितक्यातच टाइमच झाला अहो पेपरचा. पण त्याला कळालंच नाही की माझा पेपर राहिला लिहायचा आणि हिचा स्कोअर लिहू म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
लगेच सर आले आणि लगेच पेपर जमा केले. मग पेपर संपले आणि मग नंतर परीक्षाच निकाल लागला.
हम्म. हम्म.
तेव्हा मग माझं मला असं वाटायचं की माझा विषय जातोय, मला इंग्लिश येत नाही, माझा विषय जातोय.
हं.
पण निकाल लागले तेव्हा पाहिलं तर माझ्या ह्याच्यावर सत्तर मार्क आणि त्याच्या विषय त्याच्या इंग्लिश विषयावर फक्त सत्तावीस मार्क.
हं. हं.
त्याचाच विषय गेला अहो. आणि मी <laughs> पास झाले, मला काही येत नसून.
ते झालं नापास.
नापास झाला ते.
हा, पुढे माग लागला तर असंच होतंय.
<laughs>
मग तुमची लव्ह स्टोरी कुठं राहिली?
लव्ह स्टोरी कशाची? अहो मी पास झाले आणि ते नापास झाला. नंतर त्याला असं वाटायचं की हिच्यामुळे माझा विषय गेला. मग ते मला बोललं नाही आणि मी त्याला बोलले नाही.
हा.
गेलं आमचं अकरावीचं वर्ष असंच.
अरे रे रे रे, खूप अवघड झाला रे मग तर.
<laughs> काय?
एक काम कर, तू ये ना आता आहे ना दुसरा जन्म घे त्याच्यासाठी. हा.
त्याच्यासाठी नको, मला तुम्हीच चांगले.
हा. का मग? नाही ग, तुझी लव्ह स्टोरी अधुरी राहिली ना.
राहू द्या, त्याच्या मनात नव्हतं मग कशाला त्याला रुसायचं. रुसला म्हणून तर सोडून दिलं, नाही तर माझं कुठे लग्न झालं असतं तुमच्यासोबत.
म्हणजे तुझ्याही मनात होत आहे ना.
हो, पण कधी आम्ही सांगितलंच नाही ना, त्याच्यामुळं अलग झाला.
अगं मग तर लई वाईट झालं का तुमचं?
काय वाईट आहे?
हा.
काहीच वाईट नाही, उलट बरं झालं मी त्याला सांगितलं नाही, नाहीतर तुम्ही कुठे भेटला असतात मला.
हो का?
<laughs>
पण मी त्याच्यावर भारी का त्याच्यापेक्षा कमी वय आहे?
तुम्ही त्याच्यापेक्षा थोडे सावळे आहेत, पण मनानं खूप मायाळू, प्रेमळ स्वभावाचे.
हा. मग मी आवडतो ते आवडतोय?
तुम्ही.
पुढच्या जन्मात कोण पाहिजे?
तुम्ही.
त्याच्या पुढच्या?
तुम्हीच. अहो ह्या पुढच्या त्याच्या पुढच्या फक्त तीनच जन्मात नाही, सात जन्मात मला फक्त तुम्हीच पाहिजेत.
खरंच का?
खरंच. <laughs>
बर, चल तुला आता सांगतो माझ्या लव्ह स्टोरीची.